नमस्कार मित्रांनो, Poojas Recipesमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोलंबीचं लोणचं. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी पाव किलो कोलंबी घेतलेली आहे. स्वच्छ वरचं कवर काढून धुवून घेतलेली आहे आणि कोरडीसुद्धा थोडीशी करून घेतलेली आहे. 2 टेबलस्पून लसूण क्रश करून घेतलेला आहे. 1 टीस्पून आलं लसणाची पेस्ट, चवीपुरतं मीठ, 1 टीस्पून काश्मीरी लाल मिरचीची पावडर, अर्धा टीस्पून हळद, 2 टीस्पून लोणच्याचा मसाला घेतलेला आहे. एक मोठी वाटी तेल घेतलेला आहे. 2 टेबलस्पून विनेगर घेतलेला आहे आणि अर्धा टीस्पून इथे हिंग घेतलेला आहे. सर्वात अगोदर आपण कोलंबी मॅरिनेट करून घेणार आहोत. तर त्यामध्ये आपण हळद काढून घेऊया, काश्मीरी लाल मिरचीची पावडर, चवीपुरतं मीठ, आलं लसणाची पेस्ट मिक्स करून घेऊया. सर्व जिन्नस आपण व्यवस्थित कोलंबीला लावून घेतलेले आहेत. आता झाकून 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेऊया. जोपर्यंत आपली कोलंबी मुरती आहे तोपर्यंत आपण त्यासाठी लागणारं तेल गरम करून घेणार आहोत. आपण जे 1 वाटी तेल घेतलेलं आहे ते सर्व मी इथे पॅनमध्ये काढून घेते. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल इथे आपलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये हिंग काढून घेऊया. गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि जो लसूण घेतलेला आहे तो सर्व लसूण यामध्ये काढून घ्यायचा आहे. छान लाल रंग येईपर्यंत आपण तेलामध्ये परतून घेऊया. लसूण छान आपण तांबूस होईपर्यंत परतून घेतलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे तेल पूर्णपणे थंड करून घेऊया. सेम पॅन मी गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे, त्यामध्ये मॅरिनेट केलेली सर्व कोलंबी काढून घेऊया. आता याचं सर्व पाणी आपल्याला सुकवून घ्यायचं आहे, कारण का कोलंबीला खूप सारं पाणी सुटतं. तर मिक्स करून घेऊया. इथे मी छोटी कोलंबी वापरलेली आहे, तुम्हाला हवं असेल तर थोडीशी मोठी कोलंबी वापरली तरी देखील चालू शकते. गॅस आपण फुल करून घेतलेला आहे आणि फुल गॅसवरतीच एकसारखं परतून घ्यायचं आहे. हे बघा, पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. संपूर्ण पाणी आपल्याला याचं आटवून घ्यायचं आहे, कारण का आपण लोणचं तयार करतोय. तर लोणचं तयार करताना पाणी जर का राहिलं तर तुमचं लोणचं खराब होऊ शकतं. हे बघा, तर फुल गॅसवरतीच आपण हे कंटिन्यू याच पद्धतीने हलवून घेणार आहोत.
इथे आपल्या कोलंबीमधलं संपूर्ण पाणी व्यवस्थित आटलेलं आहे आणि कोलंबी छान कोरडी झालेली आहे. हे बघा, छोटी कोलंबी घेतली की पाणी सुकायला जास्त वेळ लागत नाही. गॅस बंद करून घेऊया आणि खाली उतरवून घेऊया. संपूर्ण कोलंबी इथे मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. यामध्येच आपण लोणच्याचा मसाला काढून घेऊया आणि व्हिनेगर जर का नसेल तर तुम्ही लिंबाचा रससुद्धा यामध्ये काढून घेऊ शकता. मिक्स करून घेऊया. यामध्येच आता थंड करून घेतलेली फोडणी काढून घेऊया. हे बघा, व्यवस्थित एकजीव करून घेऊया. इथे आपलं कोलंबीचं लोणचं बनवून तयार झालेलं आहे. मी याची फायनल प्लेटिंग करून घेते व तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे इथे आपलं कोलंबीचं लोणचं बनवून तयार झालेलं आहे. हे तुम्ही वरण भातासोबत किंवा चपाती भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. या प्रकारे काचेच्या बरणीमध्ये जर का तुम्ही भरून ठेवलं तर फ्रीजमध्ये आरामात 15 दिवस टिकतं. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी पूजास रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.